नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची इंदिरानगर परिसरात भव्य प्रचार फेरी प्रभाग क्रमांक चार ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आज इंदिरानगर परिसरात भव्य प्रचार फेरी काढत नागरिकांशी थेट संवाद साधला इंदिरनगर परिसरातील शाहू नगर शेवकरी प्लॉट तसेच पवनचक्की परिसरातील वस्तीमध्ये काढण्यात आलेल्या या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या प्रचार फेरीदरम्यान डॉ कांबळी यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समस्यांनी अपेक्षा जाणून घेतल्या प्रभागातील पायाभूत सुविधा नागरी सोयीसुविधा तसेच प्रस्थापित नगरसेवकांकडून रखडलेल्या कामांबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कामांमुळे नागरिक त्रस्त असल्याचे यावेळी स्पष्टपणे दिसून आलं यावेळी बोलताना डॉ महेश कुमार कांबळे यांनी मला एकदा संधी द्या प्रभागातील कोणतेही काम प्रलंबित राहू देणार नाही नागरिकांच्या तक्रारी येऊ देणार नाही ही माझी जबाबदारी असेल अशी ठाम आणि सकारात्मक भूमिका मांडली प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी नागरिकांना आश्वासन दिलं या भव्य प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते रॅली दरम्यान लिफाफा चिन्हावर मतदान करा अशा घोषणा देण्यात आल्या डॉक्टर महेश महेशकुमार कांबळे यांच्या नावाचा जोरदार जयघोष करण्यात आला प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात एक खंबीर आणि विश्वासह्य नेतृत्व मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून आली संपूर्ण परिसरात आनंदी व वा उत्साही वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनीही यावेळी बदल घडवण्याचा निर्धार व्यक्त केला नागरिकांच्या वाढत्या प्रतिसादावरून यावेळी प्रभाग क्रमांक चार ड मध्ये परिवर्तन निश्चित असून डॉक्टर महेशकुमार कांबळी यांच्या विजयाबाबत नागरिकांमध्ये विश्वास व्यक्त होत आहे आज प्रभाग चार डच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं आमच्या इंद्रानगर कॉलनीजवळचे शाहू नगर असेल शौकरे प्लॉट असेल जवळील वस्ती असेल ह्या ठिकाणी आम्ही सर्व जे मतदार राजा आहेत मतदार बंधू भगिनी आहेत यांची आज भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती करतोय की यावेळेला एक बदल करून बघा वर्षानुवर्ष ह्या प्रभागामध्ये घराणेशाही चालत आलेली आहे आणि एखादा माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला जर व्यक्ती निवडून आला तर हे प्रभाग चार हे किती अविकसित आहे हे मी दोन वर्षात कामं करून दाखवल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल कारण इथं फक्त भाजपचे उमेदवार निरंजन आवटे असतील किंवा दुसरे शैलेश देशपांडे असतील यांना ह्या प्रभागाशी काही देणं घेणं नाही प्रभागातल्या स्लम एरियाशी काही देणं घेणं नाही प्रभागातल्या गरीब कुटुंबात राहणाऱ्या लोकांशी काही देणं घेणं नाही त्यामुळं माझा पहिला अजेंडाच आहे की या प्रभाग चारमध्ये जो स्लम एरिया आहे आमचा गरीब समाज जिथं राहतो मागासवर्गीय बहुजन समाज जिथं राहतो त्या ठिकाणी पाण्याची सुविधा असेल ड्रेनेजची सुविधा असेल घंटागाडी वेळेत येत नसेल किंवा इथली ओपन स्पेसच्या जागेवर उद्यानं विकसित करण्याचा विषय असेल लहान मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगणाचा विषय असेल तरुणांना व्यायामशाळेचा विषय असेल आणि ह्या प्रग प्रभागामध्ये पाठीमागं निरंजन आवटी निवडून आल्यानंतर त्यांनी दहा वर्षात काय काम केलं हे त्यांनी जाहीरपणे सांगावं की हे ठोस काम मी केलं आहे त्यामुळं या प्रभागातली जनता यांना वैतागलेली आहे थोडं यांच्या दबावामुळं समोर बोलत नाही पण प्रभागातली चारमधली जनता ही निश्चित मतपेटीतून आपला निर्णय देणार आहे तरी प्रभाग चारच्या सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य का कार्यकर्त्याला आपण मला निवडून द्या म्हणजे या प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मला माहिती आहेत कारण प्रभागामध्ये आमचा सर्व मागासवर्गीय बहुजन बारा पगड जातींचा राहणारा एकत्रित समाज राहतो पण इथं हेतू पुरस्तर भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर पक्ष असतील ह्यांनी दुजाभावच केलेला आहे विकासाच्या दृष्टिकोनातनं फक्त तोंडावर पोचिरा फिरवण्याचं काम केलं आहे जे काही प्रामाणिकपणे काम करायचं असतं ते केलेलं नाही आणि ते सगळा सर्वे मी केलेला आहे येणारा दोन दिवसामध्ये ह्या प्रभागात निरंजन आवटी असतील किंवा शैलेश देशपांडें तर ह्या प्रभागाशी काही संपर्कच नाही पण निरंजन आवटीने जो फुगवटा केला आहे की मी हे केलं आणि ते केलं हा फुगवटा मी येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जाहीर सभेत फोडणार आहे आणि मी सर्व मतदारांना सांगतो की माझा स्पष्ट स्वभाव आहे मी सडेतोड बोलतो मी कुणाच्या बाप्पाला घाबरत नाही बाबासाहेब आंबेडकरांनी जी लेखणी दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श आहे शिवाजी महाराजांचा त्या आदर्शाच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझी लढाई लढत आहे आणि ह्या प्रभाग चारमधल्या सर्वसामान्य आणि ह्या लोकांच्या त्रासाला वैतागलेल्या जनतेच्या मतदार राजाच्या मतदार बंधू भगिनींच्या जीवावर मी निवडणूक लढवत आहे आणि निश्चितपणानं मला चांगला प्रतिसाद पण मिळत आहे आणि मी या लढाईमध्ये प्रभाग चार ड मधून धक्कादायक पराभव करून विजयी होणार आहे ह्याची मला खात्री आहे जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय जय हिरकनी न्यूजकरिता संपादक नजीर शेख मिरज आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट